ना साखरेचा पाक ना खवा, तरीही कोणालाही अगदी सहज जमतील असे खोबऱ्याचे लाडू.
सुंदर रंगरूप, अप्रतिम चव आणि अतिशय रसदार आणि मुलायम असे लाडू.
कढईमध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप,
तूप चांगलं गरम होऊ द्यायचं.
1 वाटी दूध मिक्स करायचे.
इथे हे म्हशीचं दूध घेतलंय, ज्याच्यामध्ये फुल क्रीम किंवा ज्याला आपण फुल फॅट मिल्क म्हणतो ते.
गॅस बंद करायचा आणि मग दुधामध्ये घालायचे 1.5 वाटी मिल्क पावडर.
मिल्क पावडर दुधामध्ये गुठळी राहू न देता छान एकत्र करायची. अगदी एकसंध मिश्रण तयार झालं पाहिजे. ह्या मिल्क पावडरमुळे आपल्या लाडूला खव्यासारखी चव येते बरं का. याच्यामध्ये 2 टेबलस्पून दुधात भिजवलेलं केशर, ते लाडूला काय मस्त सुवास आणि रंग देतं हो. अधिक स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पूड. सगळं मिक्स केलं की मस्त मिश्रण तयार.
आता गॅस परत चालू करायचा आणि 1 वाटी साखर त्याच्यात घालायची.
मंद आचेवर सगळी साखर त्या दुधामध्ये व्यवस्थित विरघळू द्यायची. सतत मिश्रण असं हलवत राहायचं, म्हणजे ते तळाशी लागणार नाही.
आता रेसिपीतला एकदम महत्त्वाचा पदार्थ 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट.
डेसिकेटेड कोकोनट म्हणजे मार्केटमध्ये मिळणारं अगदी पांढरं शुभ्र सुकं खोबरं. ते सगळं या मिश्रणात व्यवस्थित एकत्र करायचं. ही सगळी कृती आपल्याला अगदी मंद गॅसवरच करायची हां. ते मिश्रण थोड्या वेळाने असं आळत येतं आणि साधारण 10 ते 15 मिनटं होत गेली की हळूहळू ते घट्ट व्हायला लागतं. त्याच्यातला ओलावा कमी होतो आणि सगळं मिश्रण असं एकत्र यायला लागतं. इथे बघा, ओलावा सगळा ऑलमोस्ट निघून गेलेला आहे. सगळं मिश्रण असं व्यवस्थित एकत्र आलं आणि पॅन सोडायला लागलं की आपलं परफेक्ट मिश्रण तयार आहे.
मिश्रण आता पॅन सोडतंय आणि त्याच्यातला ओलावा गेलेला आहे, त्याच्यामुळे आता गॅस बंद करायचा आणि मिश्रणाला थंड होऊ द्यायचं.
थंड करण्यासाठी मिश्रण असं एखाद्या ताटामध्ये काढायचं, पसरून ठेवायचं. जरा कोमट झालं की अशी गोळी करून बघायची, न चिकटता ती तयार झाली तर ह्याचा अर्थ आपलं मिश्रण परफेक्ट आहे. मग लगेच हाताला तूप लावायचं आणि हव्या त्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे. गणपतीच्या नैवेद्यासाठी किंवा कुठल्याही सण समारंभासाठी स्वतः कमी खर्चात केलेले मस्त चवीचे लाडू तयार. थोड्याशा डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवले की त्यांचं रूपसुद्धा अगदी खुलून येत आहे बघा. विकतचे लाडू आणायला नकोत आणि स्वतः घरी नैवेद्य केल्याचा आनंद. हे असे मस्त लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कसे लागले मला जरूर कळवा.